पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून दरवर्षी वेगवेगळ्या लोककल्याणकारी योजनांसंदर्भामध्ये अर्ज मागवले जातात. तर त्या संदर्भामधीलच सन दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजनांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे तर अशा योजनांसंदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण आणि जिल्हास्तरीय योजना दोन हजार पंचवीस यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची जी मुदत आहे तर ती तीन मेपासून सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत पन्नास ते पंच्याहत्तर टक्के सबसिडी लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. योजनेअंतर्गत गाई, म्हैशी, कोंबड्या त्याचबरोबर शेळी या पशूंच्या खरेदीसाठी शासनाकडून अनुदान दिले जाणार आहे. पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्के इतके अनुदान लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत दिले जाईल. या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीसपासून पशुसंवर्धन विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी गाई व म्हैशी म्हणजेच दुधाळ जनावरे वाटप व शेळ्या मेंढ्या वाटप, एक हजार कुक्कुट पिले वाटप किंवा एक हजार कुक्कुट पिलांच्यासाठी कुक्कुटपालन शेड उभारणी इत्यादीसाठी योजना सुरू होत आहे आणि त्याचे ऑनलाईन अर्ज जे आहेत तर ते स्वीकारणे देखील सुरू होत आहे. गावातील जे महिला स्वयंसहाय्यता समूह आहेत किंवा I F C आहेत, ग्रामसंघ, प्रभाग संघ आहेत किंवा I F C आहेत तर त्यांच्या माध्यमातून या योजनेमध्ये महिलांसाठी स्वयंरोजगाराची ही एक उत्तम संधी आहे. पशुपालनाची आवड असणाऱ्या लाभार्थ्यांना, महिलांना स्वयंरोजगार करण्याची ही एक उत्तम संधी शासनामार्फत देण्यात आलेली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यापासून ते पुढील जी काही सर्व प्रोसेस आहे तर त्या संदर्भातील वेळापत्रक हे शासनाच्या पोर्टलवरती उपलब्ध आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वेळापत्रकासंदर्भामध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शासनाच्या ए एच महा बी एम एस या पोर्टलवरती आपल्याला या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती व सूचना पाहायला मिळतील. पोर्टलवर लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये उजव्या कोपऱ्यातील तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर योजनांचा तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा, केलेले अर्ज, संपर्क, सामान्य प्रश्न, डॅशबोर्ड इत्यादी माहिती आपल्याला समोर दिसते. यामध्ये वेळापत्रक यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठीचे जे काही वेळापत्रक आहे तर ते समोर ओपन होईल. यामध्ये शीर्षक, चालू दिनांक आणि समाप्त दिनांक म्हणजेच शेवटची अंतिम तारीख या संदर्भामधील माहिती आहे. तर याच्यामध्ये जे नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना आहेत तर त्याच्यासाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची तारीख ही तीन मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होते.
म्हणजेच तीन मे दोन हजार पंचवीसपासून आपण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरू शकतो आणि याची शेवटची दिनांक आहे दोन जून दोन हजार पंचवीस. म्हणजेच या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हे ऑनलाईन अर्ज कंप्लीट करायचे आहेत. दोन जूननंतर कोणताही अर्ज स्वीकारला जाणार नाही. दोन जूनपर्यंत अर्ज भरल्यानंतर रँडमायझेशन पद्धतीने प्राथमिक लाभार्थ्यांची निवड ही सात जून दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात येईल. मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आठ जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस इतकी मुदत देण्यात आलेली आहे. पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुध संवर्धन उपआयुक्त यांच्यामार्फत जे कागदपत्र आहेत तर त्यांची पडताळणी करून निवड पूर्ण करण्यासाठी सोळा जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. लाभार्थ्यांमार्फत कागदपत्रातील त्रुटी ज्या आहेत तर त्याची पूर्तता करण्यासाठी पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे दोन दिवसाचा कालावधी पुन्हा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कागदपत्रांची अंतिम पडताळणी ही अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. म्हणजेच तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेली जी ही अर्जांची प्रोसेस आहे तर तीस जून दोन हजार पंचवीस रोजी कागदपत्रांची जी काही पडताळणी आहे, अंतिम पडताळणी, तर ती करण्यात येणार आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस हा दिवस राखीव ठेवण्यात आलेला आहे. लाभार्थ्यांची अंतिम लाभार्थी पात्रता यादी दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी तयार करण्यात येणार आहे. म्हणजेच तीन मे दोन हजार पंचवीस या रोजी सुरू झालेली अर्जाची जी प्रोसेस आहे तर ती दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम लाभार्थ्यांची यादी बनवण्यात येऊन समाप्त होईल. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांना या योजनेच्या लाभासाठी अर्ज भरायचा आहे तर त्यांनी तीन मे दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात करायची आहे. पुढील व्हिडिओमध्ये या योजनेसाठी असणाऱ्या अटीशर्ती व लागणारे कागदपत्र या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.